सामाजिक न्यायासह समता, बंधुता, स्वातंत्र्य, गणराज्य आणि लोकशाही या आघाड्यांवर आपली वेगळी छाप ठेवून जातात. पाश्चिमात्य देशामध्ये लोकशाही पद्धत आहे, पण त्या जोडीला तथागत गौतम बुद्धांच्या काळातील गणराज्य पद्धत अंगीकारली तर व्यक्तीच्या सर्वांगीण विकासाची पद्धत गतिमान करू शकतो. त्यासाठी दर्जाची आणि संधीची समानता प्रत्येक नागरिकाला संविधानातर्फे ते बहाल करतात. आणि याच गणराज्य पद्धतीमध्ये प्रत्येक नागरिक त्याच्या क्षमतेनुसार कनिष्ठ ते राष्ट्राच्या सर्वोच्च पदापर्यंत आपली पात्रता सिद्ध करून ते पद मिळवू शकतो. ही आदर्श गणराज्य पद्धत संविधानामधून गतिमान करतात. प्रत्येक नागरिकाचं जीवनमान उंचावण्यासाठी आरोग्य सुविधा, प्राथमिक शिक्षणाऐवजी तंत्रशिक्षण म्हणजेच टेक्निकल एज्युकेशन याची मागणी त्यांनी केली होती. या व्यतिरिक्त संपूर्ण देशात सामाजिक अभिसरण होऊन राष्ट्रनिर्मिती होऊन सुसंवाद वाढावा यासाठी संपूर्ण देशाची एक कॉमन स्क्रिप्ट म्हणजेच लिपी असावी असा देखील त्यांचा आग्रह होता. त्यामुळे प्रत्येक भाषेचं साहित्य प्रत्येक भारतीय नागरिक वाचू शकेल आणि बंधुता विकसित होऊन भारत एक लोकशाही राष्ट्र म्हणून उदयाला येईल ही त्यांची भूमिका होती. आज भ्रष्टाचार जणू शिष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचाराची ही सुनामी वेगाने आपली मूल्य नष्ट करून टाकते आहे. त्यावर उपाय म्हणून निवडणुकांचा खर्च सरकारने करावा, कारण निवडणुका ही सरकारची गरज आहे. त्याचा खर्च सरकारने उचलला तर भ्रष्टाचाराला आळा बसेल आणि कंत्राटदार, काळाबाजार करणारे यांना निवडणूक लढवण्यास परवानगी देऊ नये ही भूमिका घेऊन त्यांनी आपले राष्ट्रीय दायित्व सिद्ध केले होते. प्रांतिक, धार्मिक, सांस्कृतिक अस्मितेच्या पलीकडे जाऊन राष्ट्रनिष्ठेला ठेच पोहोचवणाऱ्या या गोष्टींपेक्षा मी प्रथम भारतीय आहे आणि अंततः भारतीयच राहीन ही भूमिका सगळ्या भारतीय नागरिकांनी घ्यावी, तरच आपण ताकदवान राष्ट्र बनू शकतो याची ग्वाही देऊन राष्ट्रप्रेमाचा जाज्वल्य दाखला त्यांनी दिला होता. या व्यतिरिक्त कामगारांना मिळणाऱ्या प्राथमिक सुविधा, रोजगार बदली, कामगार राज्य विमा, कामाचे तास निर्धारित करणं, कामगारांना हक्कासाठी न्यायासाठी संघटनेची मान्यता, महागाई भत्ता, पगारी सुट्ट्या, आरोग्य विमा, कायदेशीर संप अधिकार, भविष्य निर्वाह निधी म्हणजेच प्रॉव्हिडंट फंड, कामगार कल्याण निधी, भारतीय सांख्यिकी कायदा, शेतकरी धोरण, जमीन धोरण, मध्यवर्ती विद्युत तांत्रिक समिती, हिराकूड धरण.